राज्यभरामध्ये तब्बल दीड लाख कोटी रुपयांचा महसूल डाळ व्यापाऱ्यांनी बुडवला असल्याचा आरोप सातत्यानं होतोय. या आरोपाची कुठेतरी पुष्टी होताना पाहायला मिळते. काल बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावच्या जीएसटी कार्यालयामध्ये एक रिव्हर्स टॅप करण्यात आलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अधिकाऱ्याला तब्बल अडीच लाख रुपयाची लाच देत असताना या डाळ व्यापाऱ्याला पकडण्यात आलेला आहे. मलकापूरचा हा डाळ व्यापारी आहे, ज्यांनी हा ट्रॅप करून दिला ते अधिकारी आपल्या सोबत आहेत. राजपूत साहेब, मला सांगा, नेमका अधिकारी आपल्याला कशासाठी पैसे देत होता आणि आपण कशा पद्धतीने हा ट्रॅप घडवून आणला?
काल दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मलकापूर स्थित शाकंभरी इंडस्ट्रीज, रामदेव इंडस्ट्रीज आणि बजरंग इंडस्ट्रीज अशा मल्टिपल दाल मिल्सचा ओनर हा इकडील कार्यालयास तीन लाख रुपये लाच देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात ट्रॅप केला आहे. इकडील कार्यालयाने सदर व्यापाऱ्याच्या ब्रँडेड डाळीवरती तीन कोटी रुपये टॅक्स लावू नये, शिवाय ते फॉर्जरी विरुद्ध फॉर्जरीबाबत त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू नये या कुहेतूने तो इकडील कार्यालयास लाच देत होता. त्यामुळे सदर व्यापाऱ्याला रंगेहात ट्रॅप करून त्याच्याविरुद्ध anti corruption act nineteen eighty eight section eight अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत करण्यात येत आहे.
सातत्याने सांगितलं जातं की राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा नाही, मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात कर चुकवेगिरी केली जात असेल तर यावर कारवाई करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण अशा पद्धतीने जर कोणी कर बुडवतो तर निश्चितच राज्याला आणि राज्याच्या महसुलाला त्याचं मोठं नुकसान होत आहे. अशा पद्धतीने वरिष्ठ अधिकारी या संपूर्ण प्रकरणात लक्ष देत नाही असं दिसतंय, काय वाटतं?
डाळ व्यापाऱ्यांनी बुडविलेला अब्जावधी रुपयाचा शासन महसूल, गोरगरिबांच्या कष्टाचा हा पैसा पुनश्च शासकीय तिजोरीत यावा या उद्देशानेच मी स्वतः माननीय उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केल्या होत्या. याबाबत निर्णय देखील आलेला आहे. मात्र तरी देखील अनफॉर्च्युनेट इव्हेंटची एक शृंखला या बाबतीत अद्यापही चालत आहे. गेल्याच आठवड्यात याच व्यापाऱ्याकडे साधारणतः दीडशे कोटी रुपये भरायला येतात असा गोपनीय अहवाल हा प्रभारी उपायुक्ताने फाडून टाकला, दस्तावेजातून कार्यालयीन अभिलेखावरून गहाळ केला असल्याची धक्कादायक बातमी देखील पुढे आलेली आहे. या सर्व गोष्टींचा पोलीस तपास होणं आवश्यक आहे. आणि या प्रकरणात कोण कोण सामील आहे, नेमका हा टॅक्स इव्हॅजन याचा क्वांटम किती आहे, या सर्व बाबी न्यायप्रविष्ट आहेत. न्यायप्रविष्ट बाबींवर फारसं भाष्य करणं उचित होणार नाही. मात्र माननीय न्यायव्यवस्थेविषयी इकडील कार्यालयास नितांत आदर आणि संपूर्ण विश्वास देखील आहे.
निश्चितच अत्यंत धक्कादायक आरोप जे आहेत राजपूत यांनी या ठिकाणी केलेला आहे, कारण की मोठ्या प्रमाणावर जे कर चुकवेगिरी जीएसटीच्या माध्यमातून केल्या गेलेली आहे त्यांच्यावर आतापर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांचा अंकुश नाहीये का, किंवा एकंदरीतच हेच अधिकारी या व्यापाऱ्यांना कुठेतरी कर चुकवेगिरी करण्यासाठी अभय देत आहेत का, असा एक मोठा गंभीर प्रश्न या निमित्तानं पुढे येतोय. सातत्यानं होत असलेल्या आरोपांवर कुठल्याच प्रकारे वरिष्ठांकडून कारवाई केली जात नाही, त्यामुळे निश्चितच डाळ व्यापाऱ्यांशी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं संगनमत आहे का, किंवा यांच्या मिलीभगतमुळेच या संपूर्ण महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये येणारा कर बुडवला जातो, हा देखील एक मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. त्यामुळे नेमकं वित्त मंत्री अजित पवार या संपूर्ण गंभीर प्रकरणाकडे लक्ष देतील का, हाही एक मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Praful Khandare, news state Maharashtra, Buldhana.